व्हीबीएच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथील व्हीबीएच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कळवाडी येथे सोळा जून रोजी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेशद्वारात पायघड्या टाकून वाजत गाजत व पाऊल खुणा घेऊन प्रवेश करण्यात आलाय. विद्यालयाच्या प्रांगणातील कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. इयत्ता पाचवी ते आठवीतील विद्यार्थ्यांना क्रमिक प- पुस्तकांचे वाटप करण्यात आले. पटनोंदणी वाढवणे व शैक्षणिक महत्त्व पटवून देण्यासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, विनायक दामोदर सावरकर व यांच्या वेशभूषेत प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. प्रभात फेरी दरम्यान गावातील माता भगिनींनी महापुरुषांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांचे औक्षण केले. आकर्षक रांगोळ्या काढून शालेय परिसर सुशोभित करण्यात आला होता. शाळेचा पहिला दिवस सदैव स्मरणात राहावा म्हणून विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य ए डी देसले हे होते. कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख जितेंद्र देसले यांनी विद्यार्थी हितासाठी राबवण्यात येत असलेले विविध उपक्रम व शैक्षणिक क्षेत्रातील वाढत्या आलेखाबाबत माहिती सांगितली. समाधान देसले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच विनोद सोनवणे, उपसरपंच भाऊसाहेब देसले, डॉक्टर अनिल देसले, ग्रामपंचायत सदस्य विश्वास देसले, माजी सरपंच वामन देसले, सुरेश देसले, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष हेमंत देसले, विकास खैरनार, विविध कार्यकारी सोसायटी विविध कार्यकारी सोसायटी संचालक राकेश अहिरे, समाधान देसले, बापू साळुंके, सामाजिक कार्यकर्ते दगडू देसले, ललित खैरनार, महेश पिंगळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक व सांस्कृतिक कार्यक्रम विभाग प्रमुख के डी वाकळे व क्रीडा शिक्षक एस एस शिंदे यांनी केले. ज्येष्ठ शिक्षक आर यू वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रमास यावेळी प्राचार्य ए डी देसले, उपप्राचार्य एन डी गवळी तसेच पर्यवेक्षक एम आर सोनवणे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
आज सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसच्या प्रवेशोत्सव मोठ्या आनंद उत्साहात आम्ही साजरा केला. सुरुवातीला पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन व नंतर इतर सर्व विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. ग्रामस्थ पालकांच्या वतीने पाचवीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि सर्व विद्यालयात उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचं सर्व आमचे सहकारी शिक्षक बंधू भगिनींकडनं त्यांचं स्वागत करून नंतर अ, भाऊसाहेब हिरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि गावातील माजी विद्यार्थी, जे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी त्यांचे आलेले अनुभव आणि अ, नवीन आणि जुन्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असं मार्गदर्शन केलं, शिक्षणाचं महत्त्व पटवलं. त्यानंतर आम्ही गावातून प्रभात फेरी काढली. प्रभात फेरी काढून अ, सर्व प्रांगणात जमा झालेल्या विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप अ, ग्रामस्थ, पालक, शिक्षक समिती व विद्यालयाच्या सहकारी शिक्षकांनी त्यांना पुस्तक वाटप केले आणि त्यानंतर कार्यक्रम अ, आमची शाळा नियमितपणे अ, तिचे अ, वर्गीय वेळा वर्गाच्या वेळापत्रकाप्रमाणे शाळा सुरू झाली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.